नमस्कार. एक भव्य इतिहास, एक भव्य राजा आणि आता एक भव्य सिनेमा. हो, 1 मे 2026 रोजी रितेश देशमुख आपल्या समोर भेटीला घेऊन येत आहेत राजा शिवाजी. हा 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनी रिलीज होतोय, त्यामुळे मूळ भाषा ही मराठी असणारच आहे, पण त्याच सोबत हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम अशा एकूण 6 भाषेत हा प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचा नुकताच मोशन पिक्चर रिलीज झालाय, तुम्ही बघितलात का? कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या चित्रपटाची स्टारकास्ट नुकतीच समोर आली, त्यामुळे कोण कोणतं कॅरेक्टर प्ले करू शकतं हे आपण बघूया. संजय दत्त अफजल खान, शत्रू पण तोफखाना. महेश मांजरेकर शहाजीराजे भोसले, स्वाभिमानाचा पाया. सचिन खेडेकर दादोजी कोंडदेव, शिस्तीचा अर्धव्यूह. जितेंद्र जोशी बाजीप्रभू देशपांडे, रणरागिणीचा आवाज. अमोल गुप्ते नेताजी पालकर, धाडसी सेनानायक. भाग्यश्री राजमाता जिजाबाई, स्वराज्याची मूळ प्रेरणा. जेनेलिया देशमुख राणी सईबाई, शिवरायांची सोबती आणि सावली. या सगळ्यांचा लुक कसा असणार आहे आपल्याला आता टीजर किंवा ट्रेलर आल्यावरच कळेल. तो लवकरच येईल, पण त्यावरचा रिव्ह्यू सुद्धा त्याच सोबत येईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा बेल आयकॉन नक्की क्लिक करा. सोबतच लाईक आणि शेअर करा. राजा शिवाजी हा एक चित्रपटच नव्हे तर स्वराज्याचा भव्य अनुभव आपल्या मनात आपल्या भाषेत लवकरच म्हणजेच 1 मे 2026 रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. लवकरच भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.